आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि उद्या मार्केट कसं राहू शकतंय. उद्या म्हणजे जसं आपण काल तर डिस्कशन केलं ते कालच्या पद्धतीने तर आज मार्केट वर्किंग केलं. आपल्याला होतं की मार्केट अपसाईडला जायला पाहिजे आणि अपसाईडला जाऊन तुमचं पहिलं टार्गेट तरी अचीव करायला पाहिजे. पण त्यांनी गॅप अप होऊनच आपलं टार्गेट अचीव केलं. म्हणजे ज्या पद्धतीने आपण प्लॅनिंग होतं त्या पद्धतीनेच मार्केट वर्किंग केलं. आज मार्केटने मग गॅप अप ओपन केलं, फक्त अननेसेसरी ह्या झोनला त्याने रिस्पेक्ट दिलं नाही किंवा ह्या झोनपासून ते कॉलला कन्वर्ट केलेलं नाही. इथे बघा, आपण कुठल्याही कॉलला कंडिशन टाकली नव्हती, कालही टाकली नव्हती, तुम्ही बघू शकता स्क्रीनशॉटवर. तुम्हाला असं सगळ्यांना वाटत असेल की इथून पण कॉल आहे, इथून पण पुट आहे, सगळ्या ठिकाणी सर कॉल आणि पुट नुसतं देतात, असं काही नाही. एक लेवल अशी असते की त्या झोनपासून रिव्हर्स येणं फिक्स असते आणि अशी एक लेवल असते की त्या झोनपासून अप जाणं. आता एक्झॅक्टली ही लेवल बघा, ह्या लेवलपासून मार्केट रिव्हर्सच येणार होतं, रिव्हर्सच झालं. अजून एक पद्धत की ह्या लेवलला क्रॉस करायला पाहिजे ग्रीन कॅनलला, ग्रीनने काय क्रॉस केलं नाही, जे पण क्रॉस केलं ते पहिले रेड कॅन्डल आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा स्टॉप लॉस होता, म्हणजे ह्या झोन बसून पण आपली पुढचीच कंडिशन होती, त्यांच्या पुढच्याच कंडिशनमध्ये टार्गेट अचीव करून दिलेला आहे. आता एक्झॅक्टली नवीन प्रेडिक्शन नुसार आपण ती पुढची कंडिशन या ठिकाणी काढून टाकलेलं आहे. आणि आता आपला जस्ट जो व्ह्यू आहे ह्या साईडला जर ब्रेक केला तर इथून कॉल साईडला व्ह्यू आहे आणि एक्झॅक्टली ह्या लेवलच्या खाली आला तर कुठलाच व्ह्यू आहे. आणि ह्या झोन बसून जर खाली आला तर मार्केट 25,040 हा एक सपोर्ट झोन आहे. आणि ह्या झोनला जर मार्केट जर आला तर इथून पुलबॅक मोठं देण्याचे चान्सेस आहेत. आणि मला नाही असं वाटत की मार्केट त्या लेवलला लगेच जाऊ शकतं. एकतरी फिरकी आहे, बऱ्याच जणांना मार्केट ट्रॅप करत आहे आणि ट्रॅप करून मार्केट एक कॉल साईडला मोठे राहिले त्यांना. एक्झॅक्टली 25,203 ही लेवल ज्यावेळी क्रॉस होणार त्यावेळी मार्केट 25,241 आणि त्याच्यानंतर पण अप साईडला मुवमेंट दिसून येऊ शकते. फक्त ह्या दरम्यान कुठेही कॉलला आपण ट्रेड घ्यायचं नाही, एकतर 25,334च्या वरच आपण कॉलला एंट्री घेणार आहोत. चला त्यानंतर बघूया आपण बँक niftyमध्ये कशा पद्धतीने वर्किंग करायचं. तर बँक niftyमध्ये ज्या पद्धतीचा आपला व्ह्यू होता त्या पद्धतीने पहिला जर टार्गेट आपल्याला अचीव करून दिलेला आहे. आता ह्याच्या जे वरचं जे टार्गेट आहे हे मार्केट आहे तसं कंटिन्यू वन साइड रॅलीमध्ये देऊ शकतं. फक्त ती वन साइड रॅली देण्यासाठी मार्केटला कमीत कमी एक 2-3 दिवस तरी ह्या झोनच्या वरती सस्टेन व्हायला पाहिजे. जर सस्टेन झालं तर भरपूर मोठ्या प्रमाणात चान्सेस आहेत की मार्केट 51,878 जाऊ शकतं. फक्त ह्या दरम्यान जरासं मार्केटमध्ये सेलर जास्त दिसून येतात, कारण ह्या दरम्यान मार्केटचा दबाव भरपूर आहे. म्हणजे बँक nifty ह्या झोनच्या वरती सहजासहजी ब्रेक करू शकत नाही आणि ज्या वेळा केली तर मोठ्या प्रमाणात सेलर्सने हेवी क्वांटिटी सेल केला आणि दुसऱ्या दिवशी गॅप डाऊन ओपनिंग करून दिले. त्याच्यामुळे असे एक लेवल दर्शवून येतं की 51,599 टफ आणि 51,878 ही टफ अशा लेवल दिसून येतात. पण ह्या टफनेसला जर जायचं म्हणलं तर मार्केट 2-3 दिवसात सस्टेन झालं की जाऊ शकतं. आणि सगळ्यात बेस्ट लेवल आहे 51,878च्या वर. 51,878 जर ब्रेक केले तर तुम्हाला वन साइड रॅलीमध्ये 52,077 आणि 52,317 ही लेवल लगेच मिळून जाईल. जसं तुम्हाला मी मध्ये एक फिन niftyचा ट्रेड दिला होता की वन साइड रॅली होऊ शकतात, त्याच पद्धतीने बँक niftyमध्ये 51,878 ही जर लेवल क्रॉस केली तर तुम्हाला वन साइड रॅलीमध्ये पण म्हणजे वन साइड रॅली आपल्याला टार्गेट वन साइड रॅली दिसून येऊ शकते. ओके, अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्याला फॉलो करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.